घोडा घोडा आहे का त्यांच्यासोबत कुठे दिसला घोडातला घोडा कुठं दिसला घोडा असते कुठं शिपमध्ये असते का घोडा नसते खेचर असते खेचर असते खेचर असते खिचर दुसऱ्यावालं बिस्किट वगैरे त्यांचं खाऊ ते खायलेत ना ते गोवत खायलात गोवत बिस्किट वग हा त्या गोवत खात असतात बिस्किट खात नसतात ना नाही बाई आहे ना त्यांचं ते खातात ना त्यांचं ते खातात बा गवत द्यायचं काम नसते त्यांचं ते खातात ना द्यायची गरज नसते त्यांचं ते खातात ना त्यांचं ते खातात बा द्यायची गरज नाही बे काय झालं रे द्यायची गरज नसते खातात ते राहू अजून येते त्यांना त्यांना खाता येते घोटाली तुला खाईन नाही खात गुट कसं राखाने तुला नाही काय करत बघ पकड बर पकडनं पकडणं त्यांना जा ना, ना, ना जा पकडते ना पकड पकड ना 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 जा नाही नाही मारत नाही मारत नाही मारत जा पकड लांबगिर आहे का तेव्हाच पकडायचं होतं